साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
खर्डा अन् भाकर, सरकारला फुटूदे पाझर : नागपंचमी सणाला सरकारने आणली शिक्षकांवर खर्डा भाकरी खाण्याची वेळ. आपल्या न्याय हक्क मागण्यांसाठी सरकारकडे विविध घटक संघटनांकडून नेहमीच आंदोलने केली जातात. पण आंदोलनाला सुद्धा काहीतरी मर्यादा असते. गेल्या 20 वर्षापासून 200हून अधिक आंदोलने पिढी घडवणाऱ्या शिक्षकांना करावी लागतात. हे पुरोगामी महाराष्ट्राला सरकार व राज्यकर्त्यांना निश्चितच भूषणावह नाही.
सन 2000 पासून राज्यातील विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळेमध्ये काम करणारे शिक्षक 25 वर्ष सेवा करूनही टप्पा अनुदानावर आहेत. यातील 16 ते 17 वर्ष या शिक्षक बांधवांनी बिनपगारीच काढली. 2016 पासून 2024 पर्यंत जेमतेम 40 ते 60% अनुदानावर आलेले शिक्षक आता निवृत्तीच्या मार्गावर आहेत. शेकडो जण निवृत्तही झाले आहेत. अनेक शिक्षक बांधवांनी आर्थिक विवंचनेत आत्महत्याही केल्या आहेत. महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समिती तसेच अन्य समकक्ष संघटना या 67,000 शिक्षकांसाठी वर्षानुवर्ष संघर्ष करत आहेत. नुकत्याच आलेल्या पावसाळी अधिवेशनात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 1 जून 2024 पासून सभागृहात वाढीव टप्प्याची घोषणा करूनही आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊनही अद्यापही यांचा शासन निर्णय निघालेला नाही. गेल्या 9 दिवसापासून संपूर्ण राज्यात अंशतः अनुदानित शिक्षक दररोज वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने करत आहेत. धरणे, घंटा थाळीनाद आंदोलन, मुंडन आंदोलन, महालक्ष्मी दंडवत, जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोर्चा, ढोलवादन आणि आज शुक्रवारी 8 शासनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी कोल्हापूर येथील शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे कायम विना अनुदानित कृती समितीमार्फत खर्डा भाकर खाऊन आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. आता कुठे आंदोलन करायचे बाकी राहिले असा शिक्षकांचा सवाल आहे. नागपंचमी सणाला प्रत्येक घरी गोडधोड पदार्थ असतात. मनोभावे पूजा करून पारंपरिक कानवले, ओल्या करंजा, दूध असा नैवेद्य नागदेवतेला दाखवला जातो. आज हा सण सर्वत्र उत्साहाने साजरा करत असतानाच अंशतः अनुदानित शिक्षक मात्र या सणापासून वंचित राहिले आहेत.
या आंदोलनाचा पुढील भाग म्हणून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या कागल येथील निवासस्थानी कृती समितीच्या वतीनं दारात बसून आंदोलन केलं जाणार आहे. मागण्यांचं निवेदन देऊन शिक्षण मंत्री व मुख्यमंत्री यांना संपर्क करून तात्काळ वाढीव टप्प्याचा शासन निर्णय काढण्यास विनंती करणार आहेत. जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे. या आंदोलनवेळी खंडेराव जगदाळे, शिवाजी कुरणे, केदारी मगदुम, जनार्दन दिंदे, युवराज पाटील, राम कदम, शिवाजी खापणे, यशराज गाडे, शिवाजी गायकवाड, राजू भोरे, उत्तम जाधव, सचिन मरळीकर, सावंत माळी, जयदीप चव्हाण, भाग्यश्री राणे, रेश्मा सनदी, रेखा संगपाळ तसेच कृती समितीचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.